घटस्थापनेपासून दसरा सणापर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या आंगवली येथील सोमेश्वर या ग्राम मंदिरामध्ये नवरात्र उत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे चालू वर्षी संपन्न होत आहे. यावेळी सर्व लोक गुण्यागोविंदाने एकत्र येऊन समरस होतात व आनंद घेतात. प्रत्येक दिवशी पूजा, आरती, गरबा, नृत्य, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. आंगवली सोमेश्वर मंदिर येथे स्थापन झालेल्या ग्रामदेवतेच्या पालखीला वशिष्ठ मिल्क प्रोडक्शनच्या प्रमुख प्रवर्तक स्वप्ना यादव यांनी यावेळी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी आंगवली ग्रामदेवता सोमेश्वर यांच्या वतीने तंटामुक्ती अध्यक्षा माजी सरपंच शीतल अणेराव यांच्या हस्ते गावाच्या वतीने वशिष्ठ मिल्क प्रोडक्टच्या प्र मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्या मुग्धा जागुष्टे या उपस्थित होत्या. स्वप्ना यादव यांनी या निमित्ताने शुभेच्छा दिल्या व ग्रामस्थ यांनी गरबा उत्सव चांगल्या प्रकारे आयोजन केल्याबद्दल सोमेश्वर मंदिर मानकरी सहित सर्व ग्रामस्थ यांना तसेच उत्सव आयोजकांना धन्यवाद देत सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी रोज गरबा, भोजन व्यवस्था करण्यात आली असून काही विशेष सांस्कृतिक कार्यक्रम गावाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहेत. तरी सर्व भक्तजणांनी प्रसाद व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी आंगवली गावचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करण्यात आली.